सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दिनकर मास्तर हे प्रस्थापितांच्या विरोधात उभं राहून समाजासाठी काम करणारे लढवय्ये होते. मात्र अलीकडे चळवळीत काम करणारी माणसं कमी झाली आहेत. शिंदे यांनी चळवळ जिवंत ठेवत अनेकांना न्याय दिला. त्यांनी दिलेला विचारच कार्यकर्त्यांनी ताकदीनं समाजापर्यंत पोहोचवावा, त्यासाठी आपण नेहमी सोबत असू अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त आयोजित दिनकर मास्तर पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त दिनकर मास्तर पुरस्कार वितरण सोहळा भडगावमधील शिंदे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पार पडला. माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी प्रास्ताविक केलं. माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांनी गडहिंग्लजमध्ये रस्त्यांवरील लढाई जिवंत ठेवली. लढणं हाच त्यांचा धर्म होता. तर दिनकर मास्तर हे केवळ एक नाव नसून विचारांचं विद्यापीठ होतं असं कोरी यांनी सांगितलं. दरम्यान सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी दिनकर मास्तर पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. यावर्षी शिवाजी विद्यापीठ राज्यशास्त्र विभागाचे डॉक्टर प्रकाश पवार यांच्या हस्ते साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त सोनाली नवांगुळ यांना दिनकर मास्तर हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. रोख 25,000, मानपत्र, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. दरम्यान सोनाली नवांगुळ यांनी भावनिक भाषणातून समाजातील विषमता, स्त्री स्वातंत्र्य आणि दिव्यांगांच्या हक्कांचा मुद्दा जोरदारपणे मांडला. या सन्मानानं माझी नैतिक जबाबदारी आणखी वाढली आहे. विद्रोह हा फक्त पेटवण्यासाठी नसतो, तो चांगल्या गोष्टींसाठी, सकारात्मक बदलासाठी असतो. दिनकर मास्तर यांच्या पिढीनं जो वारसा जपला तोच वारसा आता पुढं नेण्याची जबाबदारी आपली आहे. दिव्यांग म्हणून आम्हाला हिणवू नका, ती एक शिवी वाटते. आमच्याकडेही तितकीच प्रतिभा आणि क्षमता आहे जितकी सर्वसामान्य व्यक्तीकडे आहे. आम्हाला सहानुभूतीच्या देव्हाऱ्यात बसवू नका, आम्हाला संधी द्या असं नवांगुळ यांनी सांगितलं. दरम्यान सुरेश शिपूरकर, डॉक्टर प्रकाश पवार यांनी मनोगत व्यक्त केली. अनुराधा शिंदे कदम यांनी मानपत्र वाचन केलं. दरम्यान जिद्द आणि इच्छाशक्ती असेल तर सोनाली नवांगुळ सारखं आयुष्य जिद्दीनं उभा करता येतं. दिनकर मास्तर हे प्रस्थापिताच्या विरोधात उभे राहून समाजासाठी लढले. त्यांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठून अनेकांना दिशा दिली. मात्र अलीकडं अशा चळवळीत काम करणाऱ्या माणसांची संख्या कमी होत चालली आहे. ते पुढे म्हणाले की श्रीपतराव शिंदे साहेबांनी ही चळवळ जिवंत ठेवली आणि अनेकांना न्याय मिळवून दिला. त्यांनी दिलेला विचार ताकदीनं समाजात नेणं हीच खरी आदरांजली ठरेल असं नामदार आबिटकर म्हणाले. यावेळी महेश कोरी, बाळेश नाईक, किसनराव कुराडे, नागेश चौगुले, डॉक्टर रचना थोरात यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.